हे हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome back to the Learn for Grow. मी प्रवीण. तर आपणासनी सर्वांनी स्वागत आहे SQL learning series in मराठीमध्ये. तर आज इस मॉडेलमध्ये आपण शिकत आहे SQL NVL function and SQL कमेंटबद्दल. तर ऑलरेडी आपण SQL learning सिरीजमध्ये 12 मॉडेल कवर केलेले आहेत. इन केस आपण नाही पाहिलं तर प्लीज रिक्वेस्ट आहे की जाऊन पहा की अपकमिंग आलेले सर्व कॉन्सेप्ट आपल्याला क्लिअरली समजून जातात. तर चलाच स्टार्ट करूया पहिले concept NVL function. NVL function म्हणजे काय? तर पहा, NVL फंक्शनचे आपण पहिले डेफिनेशन पाहू, नंतर ना सिंटॅक्स घेऊ. तर डेफिनेशन काय सांगतं? In Oracle SQL the NVL function is use to replace null values with a specified default values. If the expression provide to NVL is null, it will return the specified default value. म्हणजे आपल्या डेटा सेटमध्ये जिथं बी खाली म्हणजे डेटा मेन्शन केलेला नसतो, खाली जागा असतो, त्या जागी आपण एक खाली खाली दिसून म्हणून एक टेम्पररी स्पेसिफाईड व्हॅल्यू काय पण देऊ शकतो. समजा की आता एका फील्डमध्ये एका कॉलममध्ये व्हॅल्यूच नाही, मग ते खाली खाली दिसतं. त्यामुळं काय करायचं, आपण काय पण आपल्या अनुसार डिफॉल्ट व्हॅल्यू देऊ शकतो. त्यावेळेस आपण NVL फंक्शनचा वापर करू शकतो. तर आपण सिंटॅक्स पाहू आणि प्रॅक्टिकल एक्झिक्युशन करताना आपल्याला समजून जातं की कसं काय NVL function म्हणजे. तर सिंटॅक्स आहे SQL NVL फंक्शनचा सिंटॅक्स बघा, बेसिक आहे. NVL लिहायचं, कॉलम नेम, डिफॉल्ट व्हॅल्यू. इथं कॉलम नेम द्यायचं, ज्या कॉलममध्ये आपल्याला डिफॉल्ट व्हॅल्यू लिहायची आहे तिथं कॉलम नेम लिहायचं आणि इथं डिफॉल्ट व्हॅल्यू द्यायची. तर ही NVL in select syntax म्हणजे SQL developer म्हणजे कसं वापरतो ते पाहू. Select NVL column name default value hash घालायचं, अलियास नेम द्यायचं, column name from table name, कुठल्या टेबलमधून आहे त्या टेबलचं नाव द्यायचं. ही सिंटॅक्स आहे आपलं, बरोबर. तर आपण SQL डेव्हलपरमध्ये पाहू कसं एक्झिक्युशन करायचं, म्हणजे आपल्याला कळून जाईल की NVL फंक्शनचा वापर कसा करायचा. तर चला आपण ह्याच्यामध्ये जाऊ. तर आपल्याकडे एक टेबल आहे, सिलेक्ट स्टार फ्रॉम एम्प्लॉय. हे आपल्याकडे एम्प्लॉय टेबल आहे, बरोबर. ह्या एम्प्लॉय टेबलमध्ये नल व्हॅल्यू कुठं आहे? आता हे 9व्या नंबरचे म्हणजे सिरियल नंबर सांगालो, एम्प्लॉय ID 14 आहे. इथं व्हॅल्यू नाही, एम्प्लॉयचं नाव नाही. तर आपण एम्प्लॉयचं नाव कसं द्यायचं, नल व्हॅल्यूचा उपयोग करून आपण कसं द्यायचं पाहू. जसंच की सॅलरी पण नाही इथं, बरोबर.
सॅलरी पण आपलं एम्प्लॉय ID 8ला सॅलरी पण मेन्शन केली नाही. तर आपण पाहू दोन्ही पण कसं द्यायचं, वन बाय वन पाहू. तर चला, जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहायचं, बरोबर. हे सिंटॅक्स कसं आहे, सिलेक्ट लिहायचं ना, सेमच लिहायचं. तर पाहू, लिहूया चला. सिलेक्ट NVL लिहायचं, कुठलं कॉलम न्यायचं आहे, पहिलं आपण एम्प्लॉय नेम देऊन पाहू. एम्प्लॉय नेम बरोबर, कॉलम. आता इथं आपल्याला एक नाव द्यायचं, काय देऊ, कीर्ती, कीर्ती नाव दिलं, बरोबर. कीर्ती नाव दिलं, कंप्लेंट केलं, हॅज एक आल्याचं नाव देऊ त्या रिझल्टला, न्यू EMP, new EMP म्हणून, फ्रॉम कुठल्या टेबल, एम्प्लॉय टेबलमधून, बरोबर. जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहित आहे मी, बरं का, काय कन्फ्युजन करून घ्यायची जरूरत नाही. तर इथं नव्या जागी आलं, तर कुठं चेंज झालं आपल्याला समजावं, तर मी तर एम्प्लॉय नेम देतो, म्हणजे पहिलं कुठलं होतं आणि क्वेरी रन झाल्यानंतर ना कसं चेंज झालं ते आपल्याला समजून जाईल. तर चला सिलेक्ट करू आणि रन करू. तर पहा इथं पाहिलं की आपण सिरियल नंबर 9मध्ये काय होतं, नाव नव्हतं, नलतं, बरोबर ना. तर आपण कीर्ती दिलं NVL फंक्शनचा वापर करून, बरोबर. कमिट केलं की काय होतं, परमनंट डेटा सेव्ह होतो. रोल बॅक केलं की जातं कमिटेड, बरोबर. तर हे परमनंटचं सेव्ह झालं. तर आता आपण पाहू सॅलरी कसं करायचं. सेम सॅलरीच पण काही लई मोठी गोष्ट नाही, सेम इथं जसं लिहिलं ना इथं लिहायचं सॅलरी, सॅलरी द्या, कॉमा NVL function लिहा जसं आहे तसं, सॅलरी, बरोबर, सॅलरी कॉमा एक आपण सॅलरी देऊ किती, तर एक 11,000 समजून घ्या, मी उगाच दिलं असं, ब्रॅकेट कंप्लीट करा ॲज न्यू सॅलरी. मल्टिपल कॉलमला पण कसं करायचं ना ते पण समजून येतं, बरोबर. तर आता जिथं खाली डेटा आहे ना तिथं मात्र हे सेव्ह होतं. आपणाला सॅलरी कॉलममध्ये नल व्हॅल्यू कुठं आहे ना त्या जागी आपल्याला 11,000 सेव्ह होतं, 11 लाख झालं, बरोबर. ठीक आहे, तर आपण रन करू. तर पहा इथं नल, तर सॅलरी कॉलममध्ये नल कुठलं, तर हे 10व्या नंबर सिरियलचं व्हॅल्यू नव्हती, तर आपल्या ॲड कुठली झाली, जे आपण सॅलरी दिलो ना ते झाले, बरोबर. जसंच की समजून घ्या, मी रोल बॅक करतो, ठीक आहे. तर आपल्याला फक्त एकाच कॉलमचं करायचा डेटा, एकाच रोचा डेटा आपल्याला ॲड करायचा. तेव्हा कसं करायचं आता समजून घ्या की म्हणा फक्त 9चंच करायचं आहे, आता पूर्ण होतं ते, बरोबर. पण इथं पण नल व्हॅल्यू असली तर त्यावेळेस मला काय करायचं आहे, फक्त एकाच रोचा नाव बदलायचं आहे, चेंज करायचं आहे. त्यावेळेस कसं करायचं आपल्याला माहीत आहे की व्हेअर क्लॉजचा वापर करायचा त्यावेळी, बरोबर ना. तर व्हेअर क्लॉज कसं वापरायचं पाहूया. काय नाही, सिम्पल आहे. Employee where employee ID, employee ID काय 14 असलेल्या जागी चेंज कर म्हणून आपण दिलं, बरोबर. तर तिथंच होतं कीर्ती, बरोबर, इथं तेवढंच ॲड झालं. तर आपण तुम्हाला मी ॲड करून दाखवतो अजून एक, बरोबर. म्हणजे अजून एक एम्प्लॉय नेम ॲड केलं ना तुम्हाला समजून जाईल म्हणजे करेक्ट होतं का नाही. इन्सर्ट इन टू एम्प्लॉय, बरोबर ना. म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे, क्लिअर कॉन्सेप्ट झाला पाहिजे. वेळ झाला तर प्रॉब्लेम नाही. व्हॅल्यू आपल्याला माहीत आहे कसं टेबलमध्ये डेटा एंट्री करायचा, नाहीतर आपलं पहिलं व्हिडिओ पहा, माझ्या सिरीजमध्ये ऑलरेडी याबद्दल मी क्लिअर व्हिडिओ बनवलं आहे, बरोबर. तर 15 देऊ ID, बरोबर. आता नल देऊ व्हॅल्यू, आणखी एक नल देऊ, म्हणजे तिथं व्हॅल्यू नाही, बरोबर. मेल नल दिली, बरोबर. मेल देव, जेंडर आणि सॅलरी पण नल देऊ, म्हणजे दोन व्हॅल्यू नल दिली मी, बरोबर. तर हे रन करा, तर टेबल काय होतं, नल, एक minute, insert into employee values. का एरर आले म्हणजे आपण इथं व्हॅल्यूचं स्पेलिंग चुकवलं, बरोबर का, व्हॅल्यूज करेक्ट ना. जरा बी चुकलं ना तिथं एरर येतं. तर आपण हे रन करू, तर वन रो इन्सर्टेड, बरोबर. वन रो इन्सर्ट झालं की आपण काय करायचं, कमिट करायचं. <clears throat> Commit केलं की काय होतं, परमनंटली डेटाबेसमध्ये सेव्ह होतं. त्यावेळीच आपण काय करायचं, सिलेक्ट स्टार फ्रॉम एम्प्लॉय. आता हे रन करून पाहू. तर आता दोन जागी 14 नंबर एम्प्लॉय IDची पण नल व्हॅल्यू आहे आणि 15ला पण आहे, बरोबर. जसं की आता मी इथं कीर्ती नाव लिहिलं आहे, बरोबर. तर आता फक्त व्हेअर एम्प्लॉय ID 14 आहे ना, तिथंच चेंज झालं पाहिजे, मग दुसरी चेंज नाही झालं पाहिजे, म्हणून आपण हे लिहिलं आहे. आता बघू पाहू, बरोबर. व्हेअर एम्प्लॉय ID 14 आहे, ते तेवढंच हे झालं, बरोबर ना.
म्हणजे एकच व्हॅल्यू चेंज झाली, करेक्ट ना? म्हणजे सिम्पल कॉन्सेप्ट आहे, समजलं ना? आणि हे फक्त टेम्पररीसाठी आपण NVL फंक्शनचा वापर करू शकतो, ठीक आहे. परमनंट डेटा सेव्ह होऊ शकत नाही आपल्या डेटाबेसमध्ये, फक्त दिसायला खाली खाली जागा दिसू नये म्हणून आपण या NVL फंक्शनचा वापर करतो. आपण परमनंट पाहिजे झालं की त्यावेळेस आपण अपडेटचा वापर करावा लागतो, म्हणजे स्पेसिफिक कॉलमला. हे फक्त व्हिज्युअलायझेशनसाठी आपण NVL फंक्शनचा वापर करतो. I hope की आपणाला समजलं असेल कसं मल्टिपल NVL function वापरायचं, मल्टिपल कॉलमला नाही सिंगल कॉलमला कसं करायचं, बरोबर. तर आपण दुसऱ्या कॉन्सेप्टला जाऊ, SQL कमेंट्सबद्दल. कमेंट्समध्ये काय तुम्हाला माहीत आहे की कमेंट क्रिकेटमध्ये कॉमेंट्रेटी देतात, कॉमेंटेटर म्हणजे कशाला माहिती देतात, क्रिकेटबद्दल माहिती देतात, बरोबर. तसंच की इथं पण कमेंट्स म्हणजे जे आपण कोड लिहितो ना त्या कोडबद्दल माहिती द्यायला कमेंटचा वापर करतो. नाहीतर रीडेबिलिटी मतलब आपल्याला ती कोड काय लिहिलेला आहे ना आपल्याला समजासाठी माहिती देतं. तर बघू आपण डेफिनेशन आणि प्रॅक्टिकल पण एक्झिक्युशन करून पाहू. तर याचं काय definition, SQL statement are used to explain the SQL statement or to avoid the execution of SQL statement. Comments improve the readability of the code of the user. म्हणजे काय करतं कमेंट, पहिली गोष्ट की कमेंट दिलं की ती क्वेरी जे आपण कोड लिहिलेला असतो ती कोड रन करून देत नाही, एक्झिक्यूट करून देत नाही, हे पहिली गोष्ट. आणखी दुसरी गोष्ट आहे comments improve the readability of the code of the user. म्हणजे एक प्रोजेक्ट आहे, म्हणजे SQL base Oracleचं एक टीम आहे, प्रोजेक्ट आहे, सिनियरनं जे बी कोड लिहिलेला असतो, म्हणजे एक कोलिगनं एक दोन तिघाची टीम आहे म्हणून समजून घ्या, एकटा कोड लिहून गेलेला असतो, नेक्स्ट अजून एका कोलिगला पण तीच कंटिन्यू करायचं असतं. त्यावेळीच काय तर ती कोड कशाबद्दल आहे काय आहे म्हणून त्याने कमेंट दिले की म्हणजे रिडेबिलिटीला जे नसतो त्यावेळेस जे लिहिणार असतो ना पहिल्या वेळेस त्यावेळेस दुसरा नसतो, पण ते नंतर ना पाहिलं तर बी हे कोड कशासाठी आहे म्हणून त्याला समजलं पाहिजे. कसं समजतं, कमेंट वाचलं की समजतं, बरोबर. तर कमेंटमध्ये काय काय टाईप, कुठले कुठले वेगळे टाईप आहेत पाहू. सिंगल लाईन कमेंट आहे. सिंगल लाईन कमेंट म्हणजे काय, single line comment start with double dash in SQL, म्हणजे डबल डॅशपासून चालू व्हायचं सिंगल लाईन कमेंट म्हणतो त्याला आपण. Anything following double dash on the same line will be treated as a comment and will not be executed. म्हणजे डबल लाईननं स्टार्ट होतं त्याला सिंगल लाईन कमेंट म्हणतो आणि हे एक्झिक्यूट होत नाही. तर आपण इथं पाहू सिंगल लाईन कमेंट म्हणजे काय. आता डबल डॅशपासून चालू झालं ना, बघा हे ह्याचा कलरच चेंज झाला, बरोबर. ह्या क्वेरीचा कलर चेंज झाला आणि सिंगल लाईन कमेंट आणि एक्झिक्यूट होत नाही क्वेरी. का म्हणजे सांगितले की कमेंटमध्ये जेव्हा आपण कमेंट वापर करतो तेव्हा कोड एक्झिक्यूट होत नाही. जेव्हा बी आपल्याला कुठला कोड एक्झिक्यूट करायचा नाही त्यावेळेस आपण कमेंट घालून टाकायचं त्याला, टाका टाका कमेंट टाकला ना ती क्वेरी रन होत नाही, बरोबर ना.
तर दुसरं आहे पाहू multiline comments. Multiline comments ते सिंगल लाईन होतं, हे मल्टीलाईन आहे, फक्त थोडं डिफरन्स आहे. Multiline comment with bar star and end with star bar, correct? Anything between bar star and star bar will treated as a comment and will not be executed. जसं की हे सिंगल लाईन होतं, आता आपणाला समजायचं की ही पूर्ण म्हणा क्वेरी रन व्हायची नाही. समजून घ्या की ते इथून एवढे म्हणा रन व्हायचे नाही. त्यावेळेस काय करायचं, जसं सांगितलं की बार स्टार बार लिहायचं, स्टार द्यायचं. आता बघा तिथून हे कलर चेंज होतं, आपल्याला समजूनच येईल. तर आपल्याला इथून एंडपर्यंत आपल्याला नको आहे, तर स्टार आणि बार द्यायचं. तर हे बघा पूर्ण याचा कलरच चेंज झाला. आता हे आपण क्वेरी रन केली तर रन होत नाही, समजलं ना? हे मल्टी लाईन कमेंट म्हणतो याला. तर आहे तिसरं इनलाईन कमेंट. इनलाईन कमेंट म्हणजे काय? Inline comment can be added after the statement on the same line. म्हणजे इनलाईन कमेंटचा वापर करून आपण ही कोड कशाबद्दल आहे, काय आहे, म्हणजे कोड लिहिल्यावरतीच आपण स्पेसिफाईड करू शकतो. फॉर एक्झाम्पल आता समजून घ्या की आता आपण इथं एक हे NVL function वापरलं, ह्या कोडला आपण NVL function वापरलं, पण जे बी आपलं कोलिग असतं त्याला समजत नाही ना. आता त्याला काय माहीत व्हायचं की हे NVL, ज्याला कोड्सबद्दल माहिती आहे, पूर्ण रीड केलं तर त्याला माहीत होईल, पण जे नवीन आहे हे कशासाठी असेल म्हणून समजायचं कसं व्हायचं. त्यावेळेस आपण काय करायचं, इथं एक लाईन ॲड करू शकतो. ही कुठली लाईन आहे, तर डबल डॅश द्यायचं, ही NVL function used म्हणून असं लिहू शकतो, NVL function used, बरोबर. असं लिहिलं ना काय होतं, ज्याला बी असा कोड ही लिहिलं ना, ही कोड रन होतो. आता ही कोड रन होतं, बरोबर, रन झालं ना, आणि त्याला माहीत होतं ही function कशासाठी आहे, ही function आहे NVL function use केलेला आहे, म्हणजे रीडेबिलिटी त्याला एकदम माहिती होतं की ही कोड कशासाठी आहे, म्हणजे इझी रीडेबिलिटी, जसं सांगितलं की कमेंटमध्ये तेच आहे. असं हे लय महत्त्वाचं आहे का, म्हणजे आता फक्त हे छोटा कोड आहे, मोठा मोठा कोड असला ना त्यावेळेस रीड करायला कमेंट लय तर लय मदत होतं. म्हणजे ही लाईन काय कुठली कमेंट वापरलं, म्हणजे कुठलं function वापरलं, कसं एक्झिक्यूट केलं, हे इझिली माहीत होतं. ह्याच्याबद्दल आपल्याला नक्की कळवून घ्यायला लागतं. सिम्पल आहे कॉन्सेप्ट, पण लई इम्पॉर्टंट आहे, बरोबर. I hope की आपणाला कमेंटबद्दल माहीत झालं असेल. तर मित्रांनो पूर्ण I hope की क्लिअर माहिती झाली असेल NVL फंक्शनबद्दल आणि NVL कमेंटबद्दल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या कॉन्सेप्टवर. तर आपणाला ही व्हिडिओ छान वाटला असला तर आपल्या मित्रांनी, आपल्या कोलिग्सनी, जे बी शिकणार आहेत, एन्थुसियास्ट आहे, त्यांना शेअर करा, का की त्यांना मदत होतं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो, तोपर्यंत बाय.